आगामी विधानसभा निवडणुकीनंतर nana patole यांनाच मुख्यमंत्री करण्यात यावं, नानांना मुख्यमंत्री पद नाही मिळालं तर आम्ही ते हिसकावून घेऊ, असा इशारा दिलाय congress आमदार विकास ठाकरे यांनी. एकीकडे महाविकास आघाडीत uddhav thackeray पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदासाठी इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. खासदार संजय राऊत सुद्धा मुख्यमंत्री ठाकरेच असावेत असं वारंवार सांगताय, तर दुसरीकडे विदर्भातील congress आमदारांनी एकमुखाने मुख्यमंत्री म्हणून nana patole यांच्या नावाचा आग्रह केल्याने फक्त काँग्रेसमध्येच नव्हे तर महाविकास आघाडीतच खळबळ उडाली आहे. तर त्याचं झालं असं की नागपुरात nana patole यांच्या नेतृत्वात congress पक्षाची नागपूर शहरासाठीची आढावा बैठक पार पडली. या बैठकीला प्रदेशाध्यक्ष nana patole, विदर्भाचे सहप्रभारी कुणाल चौधरी, शहराध्यक्ष आमदार विकास ठाकरे, आमदार नितीन राऊत, आमदार अभिजित वंजारी, माजी मंत्री सतीश चतुर्वेदी, अनिस अहमद, महाराष्ट्र प्रदेश congress कमिटीचे सरचिटणीस अतुल कोटेचा, प्रदेश प्रवक्ते अतुल लोंढे, विशाल मुक्तेमवार प्रामुख्याने उपस्थित होते. या बैठकीत अनेक congress नेत्यांनी nana patole हेच मुख्यमंत्री व्हावेत अशी मागणी केली. नानांनी congress प्रदेशाध्यक्ष म्हणून चांगली कामगिरी केली आहे. नाना पटोलेंमुळेच काँग्रेसला अच्छे दिन आलेत. nana patole यांच्यामुळेच आगामी विधानसभा निवडणुकीत सुद्धा काँग्रेसचे जास्तीत जास्त आमदार निवडून येतील आणि त्याचा पुरस्कार nana patole यांना मिळायला पाहिजे. तो जर मिळाला नाही तर आम्ही विदर्भवाले तो हिसकावून घेऊ, असं म्हणत विकास ठाकरे यांनी फक्त महाविकास आघाडीलाच नव्हे तर थेट congress हायकमांडला इशारा दिलाय. पण nana patole यांचे मुख्यमंत्री होण्याचे चान्सेस आहेत किती? अशी कोणती कारणं आहे ज्यामुळे nana patole मुख्यमंत्री होऊ शकता? चला याबाबत इन डेप्थ आढावा घेऊया. हॅलो, मी सेजल आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. nana patole मुख्यमंत्री होऊ शकता याचं पहिलं कारण म्हणजे महाविकास आघाडीतील काँग्रेसची ताकद. 2019 मध्ये महाविकास आघाडीची स्थापना झाली, त्यावेळी congress छोट्या भावाच्या भूमिकेत होता. राष्ट्रवादी congress आणि शिवसेना यांच्या तुलनेत काँग्रेसचे आमदार कमी असल्याने प्रत्येक वेळी पक्षाला नमती भूमिका घ्यावी लागली. अगदी मंत्रिमंडळाच्या खातेवाटपात सुद्धा अगदी हलकी आणि जास्त महत्व नसणारी खाती देऊन काँग्रेसच्या तोंडाला पाणी पुसण्यात आली होती. परंतु आता राजकीय परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. राष्ट्रवादी congress आणि शिवसेना हे दोन्ही पक्ष फुटल्यानंतर महाविकास आघाडीत congress हा आपोआपच मोठा भाऊ झालाय. शिवाय एक राष्ट्रीय पक्ष म्हणून अगदी तळागाळापर्यंत असलेल्या कार्यकर्त्यांच्या जाळ्यामुळे काँग्रेसचं महत्व महाविकास आघाडीत नक्कीच वाढले. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत आपण हे बघितलं सुद्धा. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे 17 जागा लढवून तब्बल 13 ठिकाणी आपले खासदार निवडून आले, तर दुसरीकडे ठाकरेंना 21 जागा लढवूनही अवघ्या 9 जागाच जिंकता आल्या. शरद पवारांनी आपल्या पक्षाची मर्यादा लक्षात घेऊन फक्त 10 जागा लढवल्या आणि त्यातील 8 जागा जिंकल्या. सांगायचं तात्पर्य काय, तर महाविकास आघाडीत आता काँग्रेसचा बोलबाला सुरू झालाय. लोकसभेप्रमाणेच विधानसभा निवडणुकीत सुद्धा महाविकास आघाडीत काँग्रेसचेच जास्त आमदार निवडून येण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुख्यमंत्री पद आपोआपच काँग्रेसच्या वाट्याला जाणार हे स्पष्ट आहे. त्यामुळेच की काय nana patole यांच्या समर्थकांनी आधीपासूनच मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर दावा ठोकलाय. काँग्रेसकडे पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार, सतेज पाटील सारखे दिग्गज नेते, मात्र प्रत्येकाला राजकीय मर्यादा आहे.
अशा वेळी सर्वसमावेशक चेहरा म्हणून nana patole यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी समोर येऊ शकतं. nana patole मुख्यमंत्री होऊ शकतात याचं दुसरं कारण म्हणजे त्यांचा आक्रमक बाणा. भाजपवर थेटपणे टीका करणारे जे कोणी मोजके नेते आहेत त्यामध्ये nana patole यांचं नाव अग्रस्थानी येतं. खरं तर nana patole यांचा राजकीय प्रवास congress भाजप congress असा राहिलाय. nana patole यांनी 2014च्या लोकसभा निवडणुकीआधी congress सोडून भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यावेळी नानांनी राष्ट्रवादीच्या प्रफुल्ल पटेलांना पराभवाचं पाणी सुद्धा पाजलं. मात्र त्यानंतर भाजप शेतकऱ्यांच्या प्रश्नांना गांभीर्याने घेत नाही असं म्हणत त्यांनी खासदारकीचा राजीनामा दिला आणि पुन्हा काँग्रेसमध्ये परतले. संपूर्ण देशात भाजपचे अच्छे दिन असताना आणि अनेक विरोधक सत्तेसाठी भाजपमध्ये जात असताना केवळ शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी सत्तेला लात मारणारे nana patole हे देशातील पहिलेच नेते होते. यातून त्यांचा शेतकऱ्यांविषयीचा कळवळा सुद्धा दिसून येतो. शेतकऱ्यांचे प्रश्न लावून धरणारा नेता अशी त्यांची ओळख आणखी मजबूत झाली. सध्याच्या आक्रमक राजकारण आणि ईडी सीबीआयचा गैरवापर बघता मुख्यमंत्रीपदी त्याच आक्रमकतेचा आणि ईडी सीबीआयची कसलीही भीती नसलेल्या खमक्या नेत्याची गरज महाविकास आघाडीला आहे. म्हणूनच nana patole मुख्यमंत्री पदाचे प्रबळ दावेदार ठरतात. nana patole मुख्यमंत्री होऊ शकतात याचं तिसरं कारण म्हणजे ते विदर्भातून येतात. 2019 विधानसभेला काँग्रेसला सर्वाधिक यश विदर्भातून मिळालं होतं. तसेच नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा विदर्भात काँग्रेसचे एक हाती वर्चस्व पाहायला मिळालं. काँग्रेसने गडचिरोली, अमरावती, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि रामटेक अशा 5 लोकसभेच्या जागांवर आपला झेंडा फडकवला. आता विधानसभा निवडणुकीत सुद्धा विदर्भात congress जास्तीत जास्त जागांसाठी आग्रही असून विदर्भात पुन्हा एकदा congress भाजपला धोबी पछाड देऊ शकतो असंही बोललं जात आहे. अशा वेळी विकास ठाकरे यांच्याप्रमाणेच विदर्भातील काँग्रेसचे इतर आमदार सुद्धा एकमुखाने nana patole हेच मुख्यमंत्री व्हावेत यासाठी congress हायकमांडवर दबाव टाकू शकता. त्यातच दुसरी गोष्ट म्हणजे भाजपचे देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी, चंद्रशेखर बावनकुळे हे बडे नेते सुद्धा विदर्भातूनच येतात. अशा वेळी या नेत्यांच्या राजकारणाला ब्रेक लावण्यासाठी त्याच विदर्भाच्या मातीतील आक्रमक अशा नाना पटोलेंना आणखी बळ देण्याचा डाव congress हायकमांड खेळू शकते. nana patole मुख्यमंत्री होऊ शकतात याचं चौथं कारण म्हणजे ओबीसी चेहरा. nana patole हे कुणबी ओबीसी समाजातून येतात. सध्या महाराष्ट्रात जातीचं राजकारण चांगलंच तापलंय. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावे या मागणीसाठी manoj jarange patil हे आग्रही आहेत. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून manoj jarange patil हे देवेंद्र फडणवीस आणि छगन भुजबळ यांच्यावर टीका करत आहे. यामुळे भलेही मराठा समाज भाजपच्या विरोधात गेला असला तरी बिथरलेला ओबीसी समाज मात्र भाजपकडे जाऊ लागलाय, हा वास्तव आहे. अशा वेळी जातीचं समीकरण राखण्यासाठी आणि ओबीसी मतदार पुन्हा एकदा आपल्याकडे वळवण्यासाठी nana patole यांच्यासारखा कुणबी ओबीसी चेहरा मुख्यमंत्री करण्याचा मास्टर स्ट्रोक congress आणि महाविकास आघाडी खेळू शकते. यामुळे सुधाकर राव नाईक यांच्यानंतर प्रथमच महाराष्ट्राला ओबीसी मुख्यमंत्री मिळेल आणि याचा फायदा congress पक्षाला होईल. nana patole मुख्यमंत्री होऊ शकतात याचं पाचवं कारण म्हणजे सध्याच्या महाराष्ट्र काँग्रेसची परिस्थिती. मागील काही वर्षात अनेक बड्या नेत्यांनी काँग्रेसला रामराम केल्यानंतर अगदी काही मोजकेच अनुभवी नेते महाराष्ट्र काँग्रेसकडे आहेत.
यात प्रामुख्याने पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, nana patole, सतेज पाटील, विश्वजित कदम, संग्राम थोपटे, अमित देशमुख अशी काही नावं आहेत. मात्र बहुतांश नेत्यांना मतदारसंघापूर्वी मर्यादा आहे. अशा वेळी नेतृत्व करण्याची क्षमता, आक्रमकपणा, दिल्लीत सुद्धा राजकीय वजन असलेला, मोदी, शहा आणि फडणवीसांना थेट शिंगावर घेणारा, शेतकऱ्यांची जाण असणारा नेता म्हणून nana patole यांच्या नावाला पसंती मिळू शकते. बाकी तुम्हाला काय वाटतं? nana patole महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्री होऊ शकतात का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.